विशाल जुन्नर पतसंस्थेची गगन भरारी झेप, घारगाव शाखेचा दहावा वर्धापन दिन साजरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान विशाल जुन्नर पतसंस्थेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या संस्थेची स्थापना पंचवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी करण्यात आली होती. विशाल जुन्नर पतसंस्थेचे कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले असून घारगाव शाखेचे एकूण सभासद एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, वसूल भागभांडवल एक पॉईंट एक्केचाळीस कोटी, तर ठेवी दहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी, कर्ज अठ्ठावीस पॉईंट पंच्याण्णव कोटी, वसूल व्याज दोन पॉईंट पंच्याऐंशी कोटी, एकत्रित व्यवसाय एकोणचाळीस पॉईंट एकोणसत्तर कोटी, तर कर्मचारी संख्या पाच आहे. या संस्थेची काही ठळक वैशिष्ट्ये अशी आहे की संस्थेच्या सर्व शाखा कोर बँकिंग वेब बेस संगणक प्रणाली अंतर्गत एकमेकांशी जोडलेल्या आहेत. संस्थेने सभासदांच्या मदतीसाठी संस्थेची मराठी व इंग्लिशमध्ये वेबसाईट बनवलेली आहे. एस एम एस बँकिंग व R T G S, N F T सुविधा उपलब्ध आहे. रुपये दहा हजारापर्यंत रक्कम कोणत्याही शाखेतून काढण्याची विनामूल्य सुविधा, तर रुपये एक लाखापर्यंत सभासदांना अपघात विमा देण्यात आलेला आहे. सभासदाचे अपघाती निधन किंवा असाध्य असे आजार झाल्यास आर्थिक मदत करण्यात येते. सभासदांच्या पाल्याचा गुणगौरव करण्यात येतो. ये येथे क्यू आर कोड सुविधा देखील उपलब्ध आहे. तर यावेळी संस्थेचे संचालक सुभाषदादा पाडेकर, लक्ष्मण शेठ कोरडे, धोंडीभाऊ बबन बांगर, हनुमान पतसंस्थेचे चेअरमन सुरेश लक्ष्मण आहेर, घारगाव शाखेचे शाखाधिकारी गणेश वऱ्हाडी, लिपिक संतोष शिंदे, विकास हाडवळे, अर्जुन बांगर, शरद पाडेकर, सभासद सभासद घारगाव ग्रामस्थ आदी मंडळी उपस्थित होते. संपादक संदीप काळे, कानोसा न्यूज, घारगाव.
दहाव्या वर्धापन दिन दिनानिमित्त आपण सर्व आलात, त्याबद्दल आपण सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि घारगाव शाखेचा आर्थिक दृष्टिक्षेप मी थोडक्यात सांगतो. घारगाव शाखेची आपली सभासद संख्या आहे सतराशे अठ्ठ्याऐंशी, वसूल भागभांडवल आहे एक एक कोटी एक्केचाळीस लाख, आपल्या ठेवी आहे दहा कोटी सत्तेचाळीस लाख, कर्ज वाटप आहे अठ्ठावीस कोटी पंच्याण्णव लाख, वसूल व्याज आहे दोन कोटी पंच्याऐंशी लाख, एकत्रित व्यवसाय आहे एकोणचाळीस कोटी एकोणसत्तर लाख आणि इथली कर्मचारी संख्या पाच आहे. असंच आपण सहकार्य केलं तर अजूनही घारगाव शाखेची भरभराट होईल अशी आपली आपल्याला अपेक्षा करतो. धन्यवाद.
विशाल जुन्नर पतसंस्थेच्या दहाव्या वर्धा वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित झालात. प्रथमतः मी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचं अभि स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज या ठिकाणी विशाल जुन्नर जर म्हटलं तर महाराष्ट्रभर यांचा जो कार्यभार आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालू आहे आणि या संस्थेच्या अनेक ठिकाणी शाखा आहेत. ही संस्थेचं ज्या ठिकाणी त्यांचं कार्यभाग आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाकीचे जे संस्था आहेत त्यांना एक मार्गदर्शन या संस्थेचं त्या ठिकाणी लाभलं. जोपर्यंत विशाल जुन्नर पतसंस्थेची शाखा या ठिकाणी नव्हती तोपर्यंत व्यवहाराला सुद्धा मर्यादा होती. ज्यावेळेस या संस्था विशाल जुन्नर असेल, वसंत नागरिक पतसंस्था असेल आपल्या भागात आली आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा कायापालट होण्यासाठी या संस्थेचा या ठिकाणी आपल्याला मोलाची मदत या ठिकाणी झाली आणि या संस्थेच्या असणारं मार्गदर्शन आपल्यासमोर ठेवून बाकीच्या ज्या पतसंस्था आहेत त्या सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कामकाज या ठिकाणी चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एवढ्या मोठ्या पतसंस्थेचं कार्यक्षेत्र आणि व्यवहार व्यापार या ठिकाणी चालू आहे, निश्चितच आपल्या विभागाला प्रगतीला आपल्या असणाऱ्या आजूबाजूची गावं असतील त्यांना चांगल्या प्रकारचं मोलाचं योगदान, चांगल्या प्रकारचं कर्ज या ठिकाणी उपलब्ध झालं आणि आपल्याला चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा या संस्थेचे असणारे सर्व कर्मचारी असतील, संचालक मंडळ असतील, चेअरमन असतील, पूर्ण असलेले शाखेंचे यांना मी धन्यवाद देतो का अशा प्रकारे चांगल्या प्रकारचे व्यवहार या ठिकाणी आपण करून संस्थेची प्रगती तर केली, परंतु आमच्यासारख्या सर्वसाधारण ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी योगदान आपल्याकडून झाल्यामुळं त्यांची सुद्धा प्रगती या ठिकाणी झाली. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि असणाऱ्या या विशाल जुन्नर पतसंस्थेच्या भावी वाटचालीस आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो.
गाव शाखेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी संस्थेचे संचालक पाडेकर साहेब, डी व्ही बांगर साहेब, त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी मंगेश शेठ, अ, सुरेश शेठ आहेर, गोरक्ष काने, किरण घागरे, महेश शेठ आहेर, दत्तात्रय आहेर, भाऊसाहेब गाडेकर, सोपान शेठ गाडेकर, उमेश गाडेकर, गजानन अ, खाडेसर, किरण मोरे, अ, गणेश पिसाळ, अ, शंकर आहेर शेठ, नंदू शेठ कान्हेरे, अ, दत्तात्रय घुले, बाळासाहेब सरोदे, अ, रामदास आहेर, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय दिवेकर, शंकरराव आहेर, शिवाजी गवांदे, राजू वाकचौरे, पोखरकर सर, जाधव सर आणि मंगेश भाऊ कान्हेरे ही सर्व मंडळी आपण सभासद या ठिकाणी आलेले आहात आणि आपलं सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो.
माझ्या अगोदर बांगर साहेबांनी संस्थेच्या आपला संपूर्ण या विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडलेला आहे आणि घारगाव शाखेचा आर्थिक दृष्टिक्षेप हा पाडेकर साहेबांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. मी त्याच्यामध्ये काही परत जाणार नाही, पण विशाल जुन्नर सहकारी पत हा विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेच्या या घारगाव शाखेच्या आपल्याला सर्व सभासदांनी प्रथम आपलं सर्वांचं अभिनंदन करतो की मागची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. आम्हाला त्या ठिकाणी घारगाव शाखेनं चांगल्या प्रकारचं लीड दिलं, हो लीड दिलं. जवळजवळ साडेसहाशे मतदान, त्यामध्ये साडेपाचशे ना, हा साडे हा साडेसहाशे मतदान तेच बोललो मी, हा हा की साडेसहाशे मतदान जास्त म्हणजे साडेसहाशे मतदान आमच्या पॅनलला दिलं.
एकतर्फी मतदान एक एकतर्फी हा एकतर्फी झालं.
त्याबद्दल मी आपलं सर्व दुसरं पुढे देतो, आपलं हार्दिक अभिनंदन करतो. अशाच प्रकारची या ठिकाणी इथून पुढच्या काळात सुद्धा आपण त्या ठिकाणी आमच्यावर कृपा असावी ही आपल्याला सर्वांना विनंती करतो. विशेष करून आपल्या ज्या काही सूचना आलेल्या आहेत, आता मगाशी कोणतरी बोललं ते साहेब की बाबा, आणि तशा प्रकारची कार्यवाही संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये आम्ही त्या ठिकाणी आपल्या सूचना मांडू आणि ते होईलच अशा प्रकारची सुद्धा मी त्या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. दुसरं मगाशी यांनी सांगितलं हा हा
गुरु ठेवी ठेवी ठेवी.
व्याजदर
सिनियर सिनियर सिटीजन आमचे.
व्याजदराच्या संबंधी, हा सिनियर सिटीजनचा जो व्याजदर आहे तो आता मला वाटतं आपला काहीतरी नऊ टक्के आहे ना,
हां.
नऊ टक्के
हा नऊ टक्के आहे आणि बाकीचा जो आहे साडेआठ टक्केपर्यंत आपला कर्ज व्याजदर आहे.
हो, चालेल.
सगळ्या शाखांच्या किंवा सगळ्या संस्थांच्या मानाने किंवा काय म्हणतात त्याला त्या तफावतमध्ये मध्ये आपला तसा व्याजदर नाही नाही कमी कमी एवढं कमी नाही, तसा तस म्हणजे सगळ्या हा ग्रामीण भागामध्ये तो आपला कमी दिसतोय, पण ग्रामीण भागातल्या ज्या शाखा असतात किंवा ग्रामीण भागातल्या ज्या पतसंस्था आहेत त्या ठराविक काय बोलतो त्याला सभासद असतात, ते प्रकारची विनंती करतो.
ग्रामीण भागात हां
आपल्या सहकार्याने अत्यंत चांगल्या प्रकारची शाखा आज या ठिकाणी चाललेली आहे आणि चांगलं सहकार्य मिळत असल्यामुळे आपल्याला पर सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पतसंस्था मुंबई या संस्थेच्या घारगाव शाखेचा दहाव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असणारे संस्थेचे संचालक श्री लक्ष्मण कोरडे साहेब, संचालक व या शाखेचे पालक संचालक श्री सुभाष वारेकर साहेब आणि आपण सर्व सभासद, संस्थेचे हितचिंतक, या शाखेचे अधिकारी कर्मचारी, मी प्रथमतः दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. विशाल जुन्नर ही सहकारी संस्था एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी मुंबई या ठिकाणी स्थापन झाली. शे संस्थेला शेहेचाळीस वर्ष पूर्ण करून सत्तेचाळीसाव्या वर्षात संस्था प्रदा पदार्पण करत आहे. आपली विशाल जुन्नर सहकारी संस्था ही एक्केचाळीस शाखांमधून सभासदांची सेवा करत आहे. आजपर्यंत आपणाकडे सत्याऐंशी हजार सभासद सत्याऐंशी हजार एकशे एकोणचाळीस सभासद आहेत. संस्थेचे अधिकृत भाग भांडवल साठ कोटी आहे. त्यातील वसूल भाग भांडवल एकोणचाळीस पॉईंट चौसष्ट कोटी आहे. संस्थेचा राखीव निधी नव्वद पो नव्वद पॉईंट सत्याऐंशी कोटी आहे आणि कालपर्यंत संस्थेच्या ठेवी सहाशे छत्तीस पॉईंट सहासष्ट कोटी आहे. संस्थेची कर्ज संस्थेच्या ठेवी सातशे त्र्याण्णव पॉईंट तेरा कोटी आहे. संस्थेची कर्ज वाटप सहाशे छत्तीस पॉईंट सहासष्ट कोटी आहे. बँक गुंतवणूक तीनशे तीन पॉईंट अडुसष्ट कोटी आहे. स्थावर मालमत्ता तेवीस पॉईंट सदुसष्ट कोटी आहे. संस्थेचे खेळते भागभांडवल एक हजार छत्तीस पॉईंट सत्तावन्न कोटी आहे आणि एकत्रित व्यवसाय चौदाशे एकोणतीस पॉईंट एकोणऐंशी कोटी आहे. म्हणजे जवळजवळ पंधराशे कोटीचा आपला संस्थेचा व्यवसाय आहे. गेल्या शेहेचाळीस वर्षात संस्थेला कधीही अवर्गाच्या पुढे आपली संस्था गेली नाही. प्रत्येक वर्षी आपल्याला अवर्ग मिळाला आहे. संस्थेच्या सर्व शाखा या कोर बँकिंगनी संघ प्रणाली जोडल्या आहेत. संस्थेने सभासदांच्या माहितीसाठी मराठी व इंग्लिश अशा वेबसाईट बनवलेल्या आहेत. S M S banking, R T G S, N F T अशा सुविधा आपल्या संस्थेमार्फत आहे. दहा हजारपर्यंतचे कुठलीही रक्कम आपली कुठल्याही शाखेतून संस्थेच्या सभासदांना काढता येते. संस्थेचा सभासदांसाठी एक लाखपर्यंत अपघात विमा आहे. सभासदांचे अपघाती निधन किंवा असाध्य असे आजार झाल्यास तरी आपली संस्था आर्थिक मदत करते. अशा प्रकारे संस्थेचा कारभार आहे. संस्थेच्या एक्केचाळीस शाखा आणि चार विभागीय कार्यालय आहे. संपूर्ण महाराष्ट्र संस्थेचा कार्यक्षेत्र आहे. अशा प्रकारे आपली संस्था ही सभासदांची सेवा करत आहे. म्हणजे या प्रकारे मी या संस्थेचं सर्व लेखाजोखा आपणासमोर मांडला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी आभार मानतो. आपण काम आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. आत्तापर्यंतचे जे विषय चालले होते त्या विषयाच्या अनुषंगाने थोडंसं बोलतो. ठेवींचा जो आपला बॅलन्स असतो, ठेवींचा आणि कर्जाचा, त्या बॅलन्सवर दोन टक्के किंवा अडीच टक्क्याच्या गॅपवर संस्था चाललेल्या असतात, बरोबर. त्याच्यातून आपले हे सगळे खर्च भागतात. आमचे पगार असतील, संस्थेच्या जवळजवळ पस्तीस जागा स्व स्वमालकीच्या आहेत, तर त्या जागांचं जागांसाठी जे काही आपल्याला मेंटेनन्स असेल, बरोबर. आमचे अडीचशे कर्मचारी इथे काम करतात. अडीचशे लोकांची घरं आज आमची या संस्थेच्या बळावर चाललेली आहेत. मला संस्था चोवीस वर्ष झाली, पाच हजार रुपये पगारापासून मी आज पंच्याऐंशी हजार पगारावर गेलेलो आहे. हे मला सांगायला अभिमान वाटतो की संचालक मंडळ आम्हाला सुद्धा पोटभर देत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही एवढं जीवलं इथे चाळीस कोटीचा बिझनेस आज या शाखेचा आम्ही पाचच जणांच्या खांद्यावर, आमच्या आठ कोटीचा बिझनेस एक एकाच्या शोल्डरवर आहे आमच्या.
हम्म.
आमच्या इथे सिनियर क्लर्क नाही, शिपाई नाही, पण आम्ही लढतोय. रिकव्हरी पण आम्हीच करतोय, कर्जही आम्हीच वाटतोय आणि डिपॉझिटही आम्हीच गोळा करतोय. आणि कोणाचंही काही चुकून आमच्याकडून कधी काय काय होतं, गर्दी असेल एखादा सभासद, तर त्यासाठी मी सॉरी म्हणतो की एखाद्या वेळेस कधीतरी एखाद्या, पण मी स्टाफला निक्षून सांगितलेलं आहे, ज्येष्ठ नागरिक कोणी आलं त्याचं काम घ्यायचं आणि त्याला पहिले बसायला सांगायचं. तू किती बिझी असला पाच मिनिटं दहा मिनिटं त्यांना सांगायचं. काकांना पण अनुभव असेल, आले की माझ्या केबिनमध्ये डायरेक्ट येतात, मी बोलवून घेतो कधी कधी काउंटरला गर्दी असेल तर. तर नजर चुकीने जर कोणाला जर काही दुखाव दुखावून गेले असतील तर त्याच्यासाठी मी माफी मागतो.
दुखावले असेल.
आणि संचालक मंडळ आणि आपण सगळे उपस्थित झालात यासाठी परत एकदा आपले आभार मानतो. जय जय महाराष्ट्र.
सर्वांनी या
मी विशाल जुन्नर पतसंस्था घारगाव या ठिकाणी दहाव्या वर्धापन दिनानिमित्त जमलेलो आहोत. या ठिकाणी सर्वांनाच जे आपलं जे काही विशाल जुन्नर पतसंस्थेचं कार्यभार आहे हा सरांनी सांगितलेला आहे एक्केचाळीस शाखेमध्ये. या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं की ग्रामीण भागात आणखीन हा विस्तार वाढत गेला पाहिजे. म्हणजे आज घारगावपर्यंत ही शाखा आहे, हीच आणखीन थोडंसं ग्रामीण भागात आणखीन वाढली तर आणखीनच ग्रामीण भागातील जे काही शेतकरी वर्ग असेल किंवा विविध क्षेत्रातील ग्रामस्थ असतील यांना निश्चितच या संस्थेचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर जे काही संस्थेकडून भरपूर पद्धतीचं म्हणजे गायडन्स होते. आता आपली जी होम ब्रँच आहे म्हणजे आपलं घारगावची जी काही शाखा आहे या शाखेचे जे काही सगळे सहकारी वृंद असतील, मॅनेजर असतील, हे सर्व काय करतात तर नागरिकांना एक प्रकारे कोऑपरेटिव्ह करण्याचं काम चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने करतात. म्हणजे मी ज्यावेळेस आपली जी काही शाखा ओपन झाली तेव्हापासून म्हणजे सुरुवातीला सभासद झालो आहे, तर त्यानंतर माझे बंधू पण झाले, आणखी माझे म्हणजे घरातले इतर मान्यवर सभासद झाले. तर असंच आपण काय केलं पाहिजे, आपल्या कुटुंबातले जे काही इतर सभा म्हणजे व्यक्ती असतील त्यांनासुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, म्हणजे सभासद संख्या आपली वाढली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक नागरिकांनी आपले जे काही घारगावातले जे काही आजूबाजूचे गावं आहेत ते जे काही सभासद असतील त्यांनी आपल्या कुटुंबातले प्रत्येक आणखीन सहभाग वाढवला पाहिजे. आणि हा सहभाग वाढल्यानंतर निश्चितच आपलं जे काही हे आहे म्हणजे या संस्थेचं जे काही कार्यभार आहे तो वाढत जाईल आणि एक प्रकारे ग्रोथ मिळेल. आणि सरांनी जे काही अध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने निश्चितच इथे जे काही नागरिक आहे यांना या संधीचा फायदा होईल. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो.
संस्थेचे पालक संचालक सुभाष पालेकर साहेब आपणासमोर सादर करतील.
पालक संचालक.
सर्वांना नमस्कार.